हे बघा, मला काही पदं भेटलेले नाही, मी निवडणुका लढून मी जिंकून आलेला आहे. मला वाटते हा प्रश्न तुम्ही मला विचारल्यापेक्षा उद्धव साहेबांच्या काळामध्ये ज्यांना राज्यसभा मिळाल्या, काही विशिष्ट लोकांना, संघटनेच्या बाहेरच्या लोकांना विधान परिषदा मिळाल्यात, त्या लोकांना जाऊन विचारलं तर ते याचं उत्तर तुम्हाला देऊ शकते. मी तर संघटनेतला होतो, मी संघटनेचा फाउंडर आहे शिवसेनेचा जिल्ह्यातला, त्यामुळं मला कोणाला द्यायची गरज काही नव्हती किंवा कोणाला मला मागवू शकत नव्हतं, कारण की या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणणारेच आम्ही त्या काळातले तरुण पोरं होतो.
पण तुम्ही पक्षात असताना असा काही प्रकार तुमच्या कानावर आला होता की तुम्हाला माहित नव्हतं कसं करावं?
आता अशा चर्चा त्या ठिकाणी येतात, सगळ्या पक्षामध्ये बी येतात. आता तुम्ही बी ऐकत असाल पत्रकार म्हणून, पैसे देऊन तिकीट भेटलं, पैसे देऊन उमेदवारी मिळाली, पैसे देऊन पद मिळालं, हे तुमच्या कानावर येत नाही. माझ्याही कानावर तसंच येते जितकं तुमच्या कानावर येते.
ते पण संजय राऊत
पण एखाद्या वेळेस शंका कशी वाढते की ज्या माणसाचं एखाद्या पक्षामध्ये कवडीचंही योगदान नाही, संघर्ष नाही, कुठल्या आमच्या शिवसेनेचं म्हटलं तर कुठल्या शाखा स्थापन केल्या नाही, शिवसेनेचे कार्यक्रम घेतले नाही, शिवसेनेसाठी एखादी पोलीस केस अंगावर घेतली नाही आणि त्याला डायरेक्ट राज्यसभा किंवा विधानसभा जर भेटत असेल तर ही शंका येणं साहजिक आहे.
पण नीलम गोऱ्हेंनी जे वक्तव्य केले त्याचं तुम्ही समर्थन करता का किंवा त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता कोण काय करावं हा ज्याचा त्याचा वक्तव्याचा प्रश्न असतो. मी माझ्या उत्तरात दिलं, तुम्ही जर ऐकलं असेल, मी स्पष्ट याचं उत्तर दिलेलं आहे की काही बाबतीमध्ये शंका येण्याला वाव आहे की ज्याचं संघटनेत काहीच योगदान नसताना त्याला जर मोठमोठी पदं मिळत असतील तर शंका लोकांना येऊ शकते.
ते पण संजय राऊतने असाही आरोप केलाय की लक्षवेधी आणि तारांकित प्रश्नासाठी काही रेट असतात, असे काही रेट असतात का तारांकित प्रश्न आणि लक्षवेधीसाठी?
हे बघा, हे महाराष्ट्राचा विषय आहे. महाराष्ट्रात असं काही नाही, पण मागच्या लोकसभेमध्ये काही खासदार लोकांनी प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेतले होते, त्यांच्या खासदारक्या गेल्या होत्या.
तुपकरांचं आमदार गायकवाड यांनी तुपकरांचं पुनर्वसन करणारी शिवसेना
बाबा, हे आमचा शिवसेना पक्ष असा आहे की अनेक लोक ज्यांचं म्हणजे पुनर्वसन कोणाचं करतो आपण, निराश्रित लोकांचं, तर अशा अनेक लोकांचं पुनर्वसन करणारा आमचा पक्ष आहे. आणि बाकीच्याही पक्षाकडे जर तुम्ही पाहिलं तर या पक्षामध्ये तयार झालेले लोकच नेते म्हणून दुसऱ्या पक्षात गेलेले. आजही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा कुठल्याही पदावर असला तर तो म्हणतो की मी मूळचा शिवसैनिक, म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराचा मी आहे, शिवसेनेत मी काही दिवस काम केलेले आहे. नेतृत्व गुण तयार करण्याची ताकद ही शिवसेनेत होती, बाळासाहेबांच्या विचारात होती. असं कोणाला जर वाटत असेल की बुवा आता आपलं तिकडं काही खरं नाही, पुनर्वसन करून घेतलं पाहिजे, तर हे तर पक्ष आहे, इथं तर सगळ्यांसाठी दरवाजे खुले आहेत. फक्त इथं आल्यानंतर पक्षाच्या शिस्तीत राहावं लागतं. शिवसेना पक्षाच्या जी बाळासाहेबांची शिकवण आहे ती मानावं लागते, बाळासाहेबांचे विचार अंगीकारावे लागतात, आनंद दिघेची शिकवण स्वीकारावं लागते. ज्याच्याकडून स्वीकारल्या जात असेल त्याला त्याचं आमच्याजवळ स्वागत आहे.